श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, प्रत्येकांना काही ना काही कारणासाठी पैशाची अडचण नेहमीच भासते. खूप प्रयत्न करतात पण पैशाची अडचण काही दूर होत नाही. खूप उपाय करतात तरीही काही परिणाम होत नाही. त्यासाठीच आजचा छोटासा उपाय आहे, जेणेकरून तुमच्या कामामध्ये बरकत येईल, पैशाची तुमच्या घरामध्ये वाढ होईल. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, दर मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेला झाडाखाली काळ्या मुंग्या असतात बघा, ज जमल्या तर काळ्या मुंग्या, नंतर कुठल्याही मुंग्यांना तुम्ही देऊ शकता. तुमच्या घरातून गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर घालून त्या मुंग्यांना खाऊ घालायची आहे. तसंच तुमच्या तिजोरीमध्ये एक छोटासा आरसा बसवून ठेवा, जेणेकरून तुमचा पैसा दुप्पटीने वाढायला लागेल. तसंच तुम्ही घराच्या बाहेर जेव्हा पडता तेव्हा खिशा कधी रिकामी ठेवू नका, काही ना काही पैसे खिशातनं जरूर घेऊन जात जा, जेणेकरून तुमचं आवक वाढत राहील आणि लक्ष्मी तुमच्याबरोबर सदैव प्रसन्न राहील. ह्या गोष्टी नक्की करून बघा आणि आम्हालाही तुमचा अनुभव शेअर करा. श्री स्वामी समर्थ.